मित्रांनो, Shalini Bhakti Sagarवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत, आज संध्याकाळी देवाची अमावस्या आहे, दीप अमावस्या आहे. तर या दिवशी आपल्या घरातील नकारात्मक वातावरणाने जे काही तंगी येत असेल आर्थिक, या घरात नकारात्मक वातावरण असेल तर ते दूर करण्यासाठी कापूर आणि लोंगांच्या या उपायाने दूर होतील सर्व समस्या आणि घरातील सर्व निगेटिव्ह ऊर्जा दूर होऊन घरात महालक्ष्मीचा वास होईल. तर आज आपल्याला आपल्या या घरी म्हणजे संध्याकाळी आपल्या दरवाजाच्या उंबरठ्यावर कापूर आणि लोंगा जाळायचे आहे. तर आपल्याला एका डिशमध्ये या वाटीमध्ये या तुमचं जे कापूर जाळण्याचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही कापूर आणि लोंगा घेऊन घ्या. जेवढ्या तुम्ही जास्त प्रमाणात कापूर आणि लोंगा घेणार तेवढ्या तुमच्या घरातील नकारात्मकता वर्जू नकारात्मकता दूर होईल आणि सकारात्मकताचा प्रवेश होईल. घरात जर तुमची कटकट चालू असेल, वादविवाद चालू असेल, ग्रहदोष, वास्तुदोष, मुलांना नजर लागली असेल तर सर्व काही ते दूर होईल. तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे करून तुम्हाला कापूर आणि लोंग जाळायचे आणि पूर्ण घरभर तुम्हाला ते आपल्या घरात संपूर्ण फिरवायची आहे. म्हणजे आपल्या घरातील नकारात्मकता वस जी आहे तर ती दूर होईल. असा हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला आपल्या दरवाजामध्ये दीप लावायचा आहे आणि मंत्र म्हणायचा आहे, शुभं करोती कल्याणम आरोग्य धनसंपदा असा तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. शुभं करोती कल्याणम आरोग्य धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. कारण की याच्याने जे काही नकारात्मकता असेल तर ते दूर होईल. जेव्हा आपल्या घरात नकारात्मकता ऊर्जा असते त्यावेळी आपली प्रत्येक कामं बिघडू लागतात, प्रगतीच्या मार्गात अडथळे येतात. नकारात्मक ऊर्जेचा संचार असलेल्या घराला आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो. अशा घरात कधी पैसा टिकत नाही. कधी कधी जन्मकुंडलीतील राहू केतूच्या स्थितीमुळे देखील आपल्या घ आपल्या आपल्याला आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो. तर या सर्व समस्यांवर कापूर आणि लोंग हा रामबाण उपाय मानला जातो. कापुराच्या उपायामुळे घरातील आर्थिक स्थिती सुधारते. तुमची कामं वारंवार बिघडत असतील तर कापराशी आणि लोंगांशी संबंधित काही उपाय आहे तर ते नक्की आजच्या दिवशी करा. या उपायाने राहू केतू दोषापासून मिळेल आराम. जर तुमची काम सतत बिघडत असतील किंवा तुम्ही पुन्हा पुन्हा आजारी पडत असणार तर तुमच्या कुंडलीवर राहू केतूचा अशुभ परिणाम असू शकतो. राहू केतू दोष दोष दूर करण्यासाठी भीमसेनी कापूर घ्यावा आणि पाच सात भीमसेनी कापूर घ्यावा, पाच सात लोंगा घ्याव्या आणि तो शुद्ध गाईच्या तुपात बुडवावा. यानंतर घरात रोज संध्याकाळी कापूर जाळावा. जर तुम्हाला रोज शक्य नाही तर अमावस्याच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी, मंगळवारी, शनिवारी अशा शुभ दिवशी, गुरुवारी कापूर आणि लोंग हा गाईच्या तुपात भिजवून तो रोज संध्याकाळी जाळावा. कापूर तुम्हाला आरती पण करावी लागली तरी पण चालेल. कापूर आरती म्हणजेच तुम्ही महालक्ष्मीची कापूरने आरती करू शकता. तर आज तुम्हाला अमावस्या असल्यामुळे कापूर आणि लोंगांनी महालक्ष्मीची आरती करा. महालक्ष्मी अष्टकमचं सुद्धा तुम्ही पठण हातात कापूर आणि लोंग घेऊन करू शकता. याच्याने सुद्धा महालक्ष्मी सात जन्माची जे दरिद्र असेल ते दूर करून महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल आणि घरात पैसा टिकायला लागेल. तर तुम्हाला गाईच्या तुपात या लोंगा आणि कापूर भिजून संध्याकाळी जाळायच्या आहेत. या लोंगा आपल्या घराच्या उंबरठ्यावर पण जाळायच्या आणि उंबरठ्यावर जाळल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ करत करत तुम्हाला आपल्या देवघराच्या देवघरात येऊन आपल्याला महालक्ष्मीची आरती करायची आहे आणि महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. जर असं जर आपण केलं, संध्याकाळी कापूर जाळावा आणि सर्व दिशांमध्ये न्यावा आणि या उपायामुळे तुमची अडकलेली जी पण कामं आहेत ती सुद्धा पूर्ण होतील. घरात दोन वेळा तरी कापूर जाळावा. आज अमावस्या असल्यामुळे दोन वेळा तरी कापूर जाळा, सकाळी आणि संध्याकाळी. तुमच्या घरात कापूर नक्कीच जाळायला हवा. घरात दोन्ही वेळेस कापूरची आरती केल्याने घरातील वातावरण शुद्ध राहते. इतकंच नाही तर घरातील नकारात्मक शक्तीही घरातून निघून जाते. कापूर जाळल्याने घरात सुख शांती राहते. कापूर जाळण्यापूर्वी लक्षात ठेवा या गोष्टी. कापूरने आरती करण्यापूर्वी काही खास गोष्टी लक्षात ठेवाव्यात. आरती करण्यापूर्वी संपूर्ण घर पूर्णपणे स्वच्छ केलं पाहिजे. घराबाहेरील सर्व कचरा डस्टबिनमध्ये टाकला पाहिजे. त्यानंतरच घरी कापूर आरती करावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. महालक्ष्मी आपल्या घरात वास्तव्य करते. या उपायाने वास्तुदोष दूर होतात. घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठीही कापूर वापरला जातो. यासाठी एका भांड्यात कापूरचे काही तुकडे घ्यावे. वास्तुदोष असलेल्या ठिकाणी ते तुकडे ठेवा. एक कापूर संपल्यानंतर तेथे कापूरची नवीन तुकडे ठेवा. हा उपाय काही दिवस सतत करत राहा. कापूरशी संबंधित वास्तुदोष दूर होईल. या उपायाने पितृदोष आणि कालसर्पदोष सुद्धा दूर होतो. तर आजच्या दिवशी तुम्हाला हा कापूरचा उपाय नक्की करायचा आहे. जन्मकुंडलीतील पितृदोष किंवा कालसर्पदोष दूर करण्यासाठी कापूरच्या मदतीने दूर केला जाऊ शकतो. यासाठी सकाळ, संध्याकाळ आणि रात्री तीन वेळा घरात कापूर आणि लोंगा जाळाव्या. कापुराशी संबंधित हे उपाय केल्याने राहू दोष आणि कालसर्पदोष या दोषांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. कामातील अडथळे होतील दूर. कामात वारंवार अडथळा येत असेल तर शनिवारी कापराशी संबंधित एक उपाय नक्की करा. आणि आज दिवाची अमावस्या आहे, दीप अमावस्या आहे, तर तुम्हाला या दीप अमावस्येच्या दिवशी कापूर आणि लोंग नक्की जाळायचे आहे. यासाठी आंघोळीच्या पाण्यात सुद्धा तुम्ही कापूर आणि चमेलीच्या तेलाचा काही थेंब टाकू शकतात. आता या पाण्याने आंघोळ करा. असं केल्यास शनिदोष दूर होतो. कापुराच्या या उपायाने तुमच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतील. त्याचबरोबर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद लाभेल. या नकारात्मक शक्ती होतील दूर या उपायाने. झोपताना वाईट स्वप्न पडत असतील तर उशीखाली कापूर ठेवून झोपावे. यामुळे तुम्हाला चांगली झोप लागेल आणि घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होतील. तर मित्रांनो, हे राहिले कापूरचे उपाय. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला हे कापूरचे उपाय आवडले असतील.
आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. तर कापूर हा अत्यंत फायदेशीर असतो. तर कापूर हा घरात सुख समृद्धी शांत शांती लाभतो. तर कापूरच्या उपायाने कुठलेही काम तुमचे शक्य होईल. तर आजच्या दिवशी या कापूरचा उपाय नक्की करा. आता ऐकूया आपण दीप अमावस्येची व्रतकथा. श्री गणेशाय नमो नमः. आपण दीप अमावस्येची व्रतकथा ऐकूया. तमिळ देशाच्या पशुपती शेट्टी नावाच्या श्रेष्ठीला विनंती विनीत और गौरी अशी दोन मुले होती. लहानपणीच दोघांनी असं ठरवलं की गौरीला ज्या मुली होतील त्या तिने विनतीच्या मुलांना द्याव्यात. आ पुढे गौरीला तीन मुली व विनीताला तीन मुले झाली. गौरीच्या धाकट्या मुलीचे नाव सुग सगुना होते. गौरीच्या घरात लक्ष्मी नांदत होती, परंतु विनीताच्या दैव फिरल्याने ते दारिद्र्य झाला. भाऊ गरीब झालेला पाहून ती वचन विसरली व पहिल्या दोन मुलींची लग्न श्रीमंताच्या घरात केली. नंतर सग सगुणेचा विचार करू लागले. गौरीने म्हणजेच आईने भावाला दिलेले वचन मोडले ही गोष्ट ऐकून सगुणेला वाईट वाटले. तिने विनीतच्या धाकट्या मुलीशी लग्न करायचे ठरवले. गौरी तिच्यावर संतापली, परंतु तिने हेका सोडला नाही. लग्न होऊन ती विनीतच्या घरी आली. गरीबत गरिबीतच संसार सांभाळू लागली. एके दिवशी त्या नगराचा राजा स्नानासाठी गेला असता त्याचे रत्नजडित अंगठी जी कट्यावर ठेवली होती ती एका घारीने उचलून नेली. अंगठी घेऊन घार सगुणाच्या घराच्या छपरावर येऊन बसली. ती खाद्यवस्तू आहे असे समजून तेथेच टाकून उडून गेली. नंतर ती सगुणेला मिळाली. ती राजाची आहे हे समजताच तिने ती राजाला नेऊन दिली. राजाने परस प्रसन्न होऊन तिला बक्षीस दिले व अजून काही हवे असेल तर माग असे सांगितले. सगुणा मागे सगुणेने मागितले की फक्त येत्या शुक्रवारी राज्यात फक्त माझ्याच घरी दिवे असावे व दुसऱ्या कोणाच्याच घरात ते दिवे लावू नयेत असा हुकूम काढा. राजाने तसेच केले. मग जे मंगळवारी मग शुक्रवारी सगुणेने सर्व घरभर दिवे लावले. तिने उपवास केला. राज्यात कोणाच्याच घरात दिवे नव्हते. आपल्या दोन्ही धीरांना पुढच्या व मागच्या बाजूला उभे केले. येणाऱ्या सवाशन बाईकडून परत जाणार नाही अशी शपथ घाल व घरातून मागच्या बाजूने जाणाऱ्या बाईकडून परत येणार नाही अशी शपथ घाल. त्याप्रमाणे त्यांनी केले. अशा रीतीने फक्त लक्ष्मी तिच्या घरात राहील व सगुणेच्या घरात लक्ष्मी कायमची राहिली व घरात धन धान्य खूप झाले. राज्यातले लोक सगुणेला लक्ष्मीचा अवतार मानू लागले. अशी ही कथा दीप अमावस्ये अमावस्येची होती. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला ही दीप अमावस्येची व्रतकथा आवडली असेल तर आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.